विश्रामबाग रेल्वे उड्डाणपुलावर भरधाव वेगात आलेल्या मोपेड दुचाकीने पाठीमागून मोटरसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात मोटरसायकलवरील चालक गंभीर जखमी झालेला आहे. सदरचा अपघात हा गुरुवार दिनांक 14 डिसेंबर रोजी दुपारी 2:15 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी जगदीश शामराव कांबळे, वयवर्ष 50, राहणार जुना धामणी रोड, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून मोपेड चालक महिला सौ मोनिका विपुल पाटील, राहणार दत्तनगर, SANGLI यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जगदीश कांबळे आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील जुना धामणी रोड परिसरातील शाळा नंबर 7 जवळ राहतात. गुरुवार दिनांक 14 डिसेंबर रोजी 2:15 वाजण्याच्या सुमारास कांबळे हे त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 10 AV 4996 वरून कुपवाड फाट्यावरून विश्रामबागकडे येत होते. त्यावेळी विश्रामबाग रेल्वे उड्डाणपुलावर ते आले असता पाठीमागून संशयित महिला मोनिका पाटील त्यांची मोपेड दुचाकी क्रमांक MH 10 DM 0511 वरून भरधाव वेगात येऊन कांबळे यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात कांबळे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी कांबळे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मोपेड चालक मोनिका पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Vishrambag.